विधी तीन आणि विधी पाच वर्ष बीपीएड, एमपीएड, एमएड व बीएड, एमएड या अभ्यासक्रमांना प्रवेश घेता आलेला नाहीये. त्यामुळे या अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. तीन ते पाच ऑक्टोबर दरम्यान त्यासाठी विशेष प्रवेश फेरी राबवण्यात येईल. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेत राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षानं हा निर्णय घेतलाय. नांदेडमधील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आता नाशिककर सरसावलेत. किराणा किटसह इतर घर संसारोपयोगी वस्तू पूरग्रस्तांसाठी नाशिककरांच्या सहभागातून देण्यात येणार आहेत. त्यामुळे आता या पूर परिस्थितीमध्ये अडकलेल्या नागरिकांना मदत करण्यासाठी नाशिककर सरसावलेले आहेत. नांदेड येथे देण्यासाठी तब्बल नऊशे किट तयार करून पूरग्रस्तांना आणि शेतकऱ्यांना मदत देण्याचा उपक्रम नाशिककरांनी हातात घेतलाय. यासाठी विविध संस्थांच्या माध्यमातून या वस्तू नांदेड येथे पाठवण्यात येणार आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Shubham bodkhe यांनी.
पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून नाशिककर देखील आता पुढे सरसवल्याचं पाहायला मिळतंय. एकूण जर पाहिलं तर या ठिकाणी संपूर्ण जे किराणाचे किट आहे त्यासोबत काही साहित्य आहे, ते साहित्य या ठिकाणी दाखवले जात आहे किंवा ते पूर्ण या ठिकाणी घेतले जात आहेत आणि नाशिककरांच्या माध्यमातून या पूरग्रस्तांसाठी त्या ठिकाणी पाठवण्यात येणार आहेत. माझ्यासोबत संस्थेचे काही सदस्य आहेत. तर काय नेमकं असणार आहेत, कोणकोणत्या किट आहेत, आपण कुठे पाठवतोय?
त्या आपत्तीग्रस्त बांधवांसाठी जे दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत, किराणा माल असो, कपडे लत्ते असो आणि सर्व या खाण्याच्या वस्तू असो, अशा आपण सर्व त्यांना इथं आमच्या याच्याकडून आम्ही सर्व मदत करून पाठवत आहोत.
जवळपास आता हे नऊशे किट नाशिककरांच्या सहकार्यात उभे राहिलेले आहेत.
कुठे पाठवतोय?
हे नांदेड जिल्हाधिकाऱ्यालयात आपण पाठवत आहोत. नांदेड जिल्हाधिकाऱ्यालयात ही सर्व मदत आपण नाशिककरांच्या वतीने सुपूर्त करत आहोत.
पूरग्रस्तांसाठी आता नाशिककर देखील या ठिकाणी सरसवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह Shubham bodkhe, Abp majha, नाशिक.
दसऱ्यासाठी झेंडूची फुलं, आंब्याच्या